यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेसची कळंबोली येथे भव्य बैठक, संघटनात्मक बांधणीवर भर. संभवी शुक्ला आणि वर्षा शिखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत युवक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन, आगामी कार्याची दिशा निश्चित. पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने कामोठे शहर आणि कळंबोली शहर शहर जिल्हा काँग्रेस अंतर्गत यांची एक अत्यंत महत्त्वपूर्ण संयुक्त बैठक नुकतीच कळंबोली येथे उत्साहाच्या वातावरणात पार पडली. या बैठकीचा मुख्य उद्देश संघटनात्मक बांधणी मजबूत करणे आणि युवक काँग्रेसच्या कार्याला अधिक गती देणे हा होता. या बैठकीला अखिल भारतीय युवक काँग्रेसच्या सचिव तसेच कोकण विभागाच्या प्रभारी संभवी शुक्ला आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव वर्षा शिखरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांच्या मार्गदर्शनामुळे उपस्थित कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला. युवा शक्तीला बळ देण्यावर लक्ष केंद्रित. संभवी शुक्ला यांनी यावेळी बोलताना युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी समाजात सक्रिय राहून लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि त्या सोडवण्यासाठी पक्षीय स्तरावर प्रयत्न करावेत असे आवाहन केले. तसेच कळंबोली आणि कामोठे शहरांमध्ये युवक काँग्रेसची सदस्य नोंदणी वाढवून संघटनेचा विस्तार कसा करता येईल यावर त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव वर्षा शिखरे यांनी महिलांच्या सहभागाला महत्त्व देत युवक आणि महिलांनी एकत्र येऊन पक्षाचे विचार घरोघरी पोहोचवावेत आणि केंद्र व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांविरुद्ध आवाज उठवावा अशी भूमिका मांडली. पदाधिकाऱ्यांकडून कामाचा आढावा. या बैठकीत जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांनी पनवेल जिल्हा काँग्रेसच्या सध्या सुरू असलेल्या कार्याचा संक्षिप्त आढावा घेतला. तसेच युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे यांनी कामोठे आणि कळंबोली शहरातील युवक काँग्रेसच्या कार्याची माहिती दिली. यावेळी प्रदेश सचिव दीपतेश परब, माजी नगरसेवक हरीश केणी, जिल्हा महिला अध्यक्ष निर्मला म्हात्रे यांच्यासह युवक काँग्रेसचे अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमुळे आगामी काळात पनवेल जिल्ह्यात काँग्रेसच्या, विशेषतः युवक काँग्रेसच्या कार्यास नवी दिशा आणि ऊर्जा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. अधिकृत घोषणा आणि नियोजनानंतर आता पनवेल जिल्ह्यातील काँग्रेसचे युवा कार्यकर्ते अधिक जोमाने कामाला लागतील अशी अपेक्षा आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.